आदरणीय व्यासपीठ, सर्वच पालक, शिक्षक, विद्यार्थी मित्र, मैत्रिणी, या संस्थेचे संस्था प्रमुख, अध्यक्ष, सचिव आणि मुख्याध्यापिका शिंदे मॅडम. खरं तर ह्या संस्थेशी किंवा इथल्या लोकांशी माझा जवळचा संबंध आहे आणि घरातलं नातं आहे. खरं तर चोरमले सर, आम्ही फार जुने स्टाफ मेंबर आहोत आणि नंतर माझं प्रमोशन होऊन मी इकडं आल्यामुळे शिक्षण विभागातच मी काम करते. आणि ह्या अगोदरही या संस्थेमध्ये इथल्या मुलांचं जे उपक्रम होते तेही पाहिलेले आहेत. दिवाळीच्या उपक्रमामध्ये मुलांनी सुंदर अशा पणत्या, वेगवेगळ्या वस्तू बनवलेल्या होत्या. त्या वस्तूच्या अनुषंगाने मी शाळेला भेट दिली होती आणि असंही शाळेला नेहमीच भेट असती. मधून अधून शिंदे मॅडमशीही बोलणं असतं, सरांशीही बोलणं असतं. खरं तर ह्या संस्थेचा, ह्या शाळेचा नावलौकिक आहे. जरी ही मुलं एका दृष्टीनं ही असली, म्हणजे आपण म्हणतो की काही बाबी ह्यांच्यामध्ये कमी असल्या, पण काहीतरी शिक्षणाच्या बाबतीतल्या बाबी ह्या खूप जास्त आहेत. एक बाब त्यांच्यामध्ये देवानी जरी कमी दिली असेल तर त्यांची जी आत्मशक्ती, आत्मविश्वास आहे हा खूप मोठा आहे आणि त्यांच्यामध्ये तो निर्माण केलेला आहे. असं कुणी समजू नये की माझा मुलगा CWSN आहे किंवा त्याला वाचता येत नाही, लिहिता येत नाही किंवा बोलता येत नाही, पण त्याच्यामध्ये एवढा आत्मविश्वास असतो की तो आत्मविश्वास काही ठिकाणी काही अशी मुलं आहेत की IAS झालेली आहेत, मोठ्या मोठ्या बँकेमध्ये पण मॅनेजरच्या पोस्टला आहेत. ब्रेल लिपी मुलं स्वतः ती फॉलो करतात, वाचतात. मुकबधीर मुलं असतील ती स्वतःच्या म्हणजे हावभावावरून प्रत्येक क्रिया ही करत असतात. जरी त्यांना बोलता येत नसलं किंवा ऐकता येत नसलं तरी ती मुलं त्यांच्या जी लिप मुवमेंट आहे त्याच्यावरून बरंचसं काही करत असतात. ह्यांना फक्त ना आधाराची गरज असते, त्यांना कुणीतरी विश्वासाची गरज असते आणि त्यांच्यामध्ये आत्मनिर्भर आपोआपच तयार होतं. खरं तर सरांचं, मॅडमचं कौतुक आहे की त्यांची ही संस्था इथल्या सगळ्या आसपासल्या पंचक्रोशीतल्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. तेवढेच शिक्षक इथं तळमळीनं काम करतात. त्यांच्या बऱ्याचशा लॅब आहेत, मुलांना वेगवेगळी श्रवणयंत्र, साऊंड सिस्टीम ज्या पद्धतीनं मुलांना दिली जाते, ही मुलं त्यांच्याकडे बघितल्यावर वाटतसुद्धा नाही की आपल्या म्हणजे जे नॉर्मल मुलं असतात ह्या नॉर्मल मुलांपेक्षा ही मुलं खूप ॲक्टिव्ह असतात आणि त्यांच्यामध्ये एक आत्मनिर्भरता आज आपोआपच तयार झालेली असतात. प्रत्येक गोष्टीत ते मात करत असतात आणि अशीच मुलं भविष्यात IAS officer, वेगवेगळ्या मोठमोठ्या पोस्टवर ही काम करताना आपल्याला दिसून येतात आणि त्यामुळंच म्हणजे पैसे घेऊनही आपण इतकं चांगलं काम करतो. खरं तर ह्या दोघांचे उभयतांचे खरं तर धन्यवाद की इतकी छान संस्था इतकं छान सगळं सांभाळतात. सरांनी जस्ट फोन केला की त्यांची एक मुलगी चित्रकला स्पर्धेमध्ये जिल्हा स्तरावर तिचा म्हणजे ही झाला आहे, नंबर आला आहे प्रथम क्रमांक आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सीओ मॅडम त्यांच्या हस्ते तिचा सत्कार झाला. ती पोस्ट मी बघत होते आणि सरांना कॉंग्रॅच्युलेशन म्हणून पाठवलं. तर सरांना जस्ट वाटलं की मॅडम ऑनलाईन आहेत म्हणल्यावर फोन केला की मॅडम येता का. खरं तर आज येण्याचं कारण म्हणजे की मी बऱ्याच दिवसातून घरी आहे आज 6 महिन्यातून आणि सरांना म्हणलं पण सर 6 महिन्यातून मी आज घरी आहे. तर सर म्हणले इथे का गावाकडे, म्हणलं इथंच आहे. म्हणून फक्त ह्या मुलांसाठी म्हणून ह्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. सरांनी बोलवलं, खूप छान वाटलं, सगळे उपस्थित आहात. ह्या मुलांचं कौतुक करेल तेवढं थोडे आणि त्याही बद्दल ह्या सर्वांच्या ह्याच्यामध्ये सरांचा आणि मॅडमचा खूप मोठा वाटा आहे. सर्व शिक्षकवृंद पण खूप चांगले आहेत, यांच्याबरोबर आमचा नेहमी संबंध येत असतो. कशाच्या ना कशाच्या ह्याने ह्या मुलांचं कामकाज हे आम्हाला माहिती असतं. गुणवत्ता ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, इथला परिसरही चांगला आहे आणि खरंच इथं बोलवलं त्याबद्दल सरांचे मनापासून धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.